सिलेंडरने भरलेल्या आयशर ट्रकने उडवल्या पाच दुचाकी, तीन जण गंभीर जखमी. मिरजेतील प्रकार. मिरजेतील एक धक्कादायक अपघात. एच पी कंपनीचा गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या आयशर ट्रकने पाच दुचाकी वाहनांना धडक दिली. सकाळी एस टी स्टँडकडून म्हैसाळ मार्गे जात असताना ट्रकच्या चालकाचा मद्यधुंद अवस्थेत वाहनावरील ताबा सुटला. यामुळे ट्रकने रस्त्यावरून जात असलेल्या दुचाकी आणि थांबलेल्या वाहनांवर धडक देत त्यांचा चक्काचुरा केला आहे. या अपघातात चार दुचाकी वाहनांचे नुकसान झाले असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत.
घटनेच्या ठिकाणी असलेल्या गॅरेजमध्ये वाहन दुरुस्ती करत असलेला मेस्त्री इक्बाल मनेर यालाही ट्रकने धडक दिली. ट्रक आणि वाहनाच्या ताफ्यात अडकलेल्या इक्बालला नागरिकांनी तात्काळ बाहेर काढून रुग्णालयात दाखल केलं. अपघाताची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मद्यधुंद ट्रक चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. गॅस सिलेंडरनी भरलेला ट्रक गाडीखाली अडकून पडल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. मिरज शहर पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
मी युनुस महबूब कोतवाल, मी राहणार मिरज, शास्त्री चौक, मिरज. मी इथे सकाळी साडेनऊच्या दरम्यान आबा मिस्त्रीच्या गॅरेजमध्ये बसलेलो होतो. तरी बस बसला असताना
हे चौकात ना
मिरज बस स्टँड रस्त्यानं एच पी गॅसची आयशर गाडी ही आली. मी सौदागर बिगरीच्या इथं उभारलेलं होतं. तरी मी पाहिलं की त्या गाडीचा ताबा सुटल्यानंतर त्या गाडीवाल्या ड्रायव्हरनं तीन चार गाडीवाल्यांना उडवलं. त्या गाडीवाल्याच्या उडवण्यात तीन जण जखमी झालेले आहेत. त्यात आबा मिस्त्री, परत एक करिश्मावाला आणि एक बारकी मुलगी,
दस्तगीरची बहीण.
दस्तगीरची बहीण, हे तीन जण जखमी झालेले आहेत. तरी या तिघांना शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.